सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या निवडणुकीत रविवारी चुरशीनं शहाण्णव टक्के इतकं मतदान झालं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपला झेंडा फडकवावा यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत जंगजंग पछाडून मतदान केलं. रविवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या मतदानावेळी सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. यामुळं या निवडणुकीत सोसायटी मतदारसंघापेक्षा ग्रामपंचायतीच्या निकालाकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं. बाजार समितीच्या अठरा संचालकपदांच्या जागांसाठी सोलापूर शहरातील सिद्धेश्वर प्रशाला, नान्नज, तिऱ्हे, मंद्रुप, आहेरवाडी, निंबर्गी, वळसंग, बोरामणी या आठ मतदान केंद्रांवर रविवारी मतदान झालं. जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी सर्व मतदान केंद्रांवर सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते. जिल्हा उपनिबंधक कार्यालयातून सर्वत्र लक्ष ठेवण्यात आलं होतं. आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे यांच्या पॅनलविरोधात राज्याचे माजी सहकार मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख, माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी पॅनल उभं केलं होतं. भाजपच्या दोन आमदारांमध्ये बाजार समितीसाठी लढत असल्यानं कोण जिंकणार याची उत्सुकता संपूर्ण राज्याला लागली आहे. दरम्यान बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सोसायटी मतदारसंघातून अकरा, ग्रामपंचायत मतदारसंघातून चार, व्यापारी मतदारसंघातून दोन आणि हमाल तोलार मतदारसंघातून एक अशा अठरा जागा निवडून द्यायच्या आहेत. माजी चेअरमन दिलीप माने यांनी तिऱ्हे मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसंच निंबर्गी या मतदान केंद्रावर सुरेश हसापुरे यांनी मतदान केलं. मंद्रुप या मतदान केंद्रावर आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी मतदान केलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज या गावी असलेल्या मतदान केंद्रावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे तर उमेदवार तथा भाजपचे युवा नेते मनीष देशमुख यांचे बंधू रोहन देशमुख हे ठाण मांडून असल्याचं दिसून आलं. याच मतदान केंद्रावर उमेदवार गणेश वानकर, युवा नेते पृथ्वीराज माने, उमेदवार अविनाश मार्तंडे हे सुद्धा ठाण मांडून होते. किरकोळ बाचाबाची वगळता चुरशीनं शांततेत मतदान झालं. सहकारी संस्था आणि ग्रामपंचायत अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं, तर व्यापारी चौऱ्याण्णव टक्के मतदान आणि हमाल तोलार शहाण्णव टक्के मतदान झालं. या निकालाकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
या निवडणुकीसाठी श्री सिद्धेश्वर विकास पॅनल आणि श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलमध्ये थेट लढत होत आहे. अठरा जागांसाठी सत्तर उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले. सोलापूर शहरात सात, उत्तर सोलापूर तालुक्यात दोन आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात चार मतदान केंद्रांवर हे मतदान झालं. सोमवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी होटगी रोड परिसरातील काडादी मंगल कार्यालयात मतमोजणी होणार आहे. एकाच टप्प्यात निकाल लावण्यासाठी एकूण वीस टेबल्स लावण्यात येतील. यासाठी एकशे चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून दुपारी बारा वाजेपर्यंत निकाल हाती येणार आहे.